सोरदे ना? गौतम सोरदे. हा, यानंतर माननीय गौतमजी सोरदे हे दोन शब्द सांगणार आहेत आजच्या या कार्यक्रमाविषयी. Hello hello.
बोलो जय भीम, एकदम कडक जय भीम. आवाज नाही आला, एकदम कडक बोला जय भीम. हॅलो. साऱ्या विश्वाला शांतीचा सन्मार्ग देणारे भगवान गौतम बुद्ध, संविधान शिल्पी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री रमाबाई आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज या महामानवांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आपल्या आवासमधील प्रधानमंत्री आवासमधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, समस्त नागरिकगण, तसेच महिला क्रांती क्रांतीज्योती विचार मंच सर्व सदस्य, माध्यमिक विद्यार्थी, प्राथमिक विद्यार्थी, बंधूंनो, चौदा एप्रिल, आज तेरा एप्रिल आहे, चौदा एप्रिल हा कार्यक्रम आमच्या कॉलनीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा फार उत्साहात साजरी होत आहे. बंधूंनो, मी या भीम व्यासपीठावर आलेलो आहे. जे बी मी काही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, नेहमी माझ्या या समाजाबद्दल ऑब्झर्वेशन केलेलं आहे, त्या ऑब्झर्वेशननुसार मी बोलताय आणि मी सांगण्याचा प्रयत्न, मला वाटेल तुम्ही एक एक शब्द थोडासा लक्षात घ्याल. बंधूंनो, वामनदादा लिहिलंय, आंबेडकरी चळवळीमध्ये जे मतभेद झालेले आहे ते मतभेद पाहून वामनदादांना राहावंसं वाटलं नाही, म्हणून त्यांना लिहिलेले आहे, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे नारीचे टोक असते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तनात तुझ्या सारेच असते. आता वामनदादांनी असं का म्हटलं असतील? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा मार्च एकोणीसशे छप्पनला रामलीला मैदानामध्ये ह्या दिलेले एक वाक्य होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमी म्हणायचे की माझ्या समाजाच्या लोकांनी मला धोका दिला. याचं कारण काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमी सांगायचे, आम्ही आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही भारतीय भारतीय अनुयायी आहोत आणि भारतीय संविधान त्यांनी लिहिलेले आहे. आणि नंतर त्या लिहिलेल्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब नेहमी सांगायचे आम्हाला की आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, म्हणून मी तुम्हाला सांगतोय की बाबासाहेबांनी दिलेले वाक्य आम्ही नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं आम्हाला, हाय लिव्हिंग हाय थिंकिंग. बंधूंनो, आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आमचे विचार हाय लिव्हिंग, आमची राहणी हाय लिव्हिंग, आमचे विचार हाय थिंकिंग असले पाहिजे. बंधूंनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा परदेशातून परदेशातून डिग्री वापस करून आपल्या भारतामध्ये परत आले तेव्हा इंग्रज त्यांना काय म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही आता हा या मुंबई हायकोर्टामध्ये मस्त जाऊ जीवन जगाल. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाक्य काय होतं, तर मी मी हा जो शिक्षण घेतलेला आहे, मी हा शिक्षण तुमची लाचारी पत्करायला शिक्षण घेतलेला नाही, जोपर्यंत माझ्या समाजाला मी न्याय मिळवून देणार नाही तोपर्यंत तुमची लाचारी पत्करणार नाही. म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करताय की मी काही दिवसापासून या समाजाबद्दल मी ऑब्झर्वेशन करत आहे आणि ऑब्झर्वेशन केल्यानंतर वर्गणीपासून या बुद्ध देणगीपासून तर आतापर्यंत जे या समाजाबद्दल जे ऑब्झर्वेशन केलेले जे वाक्य मी तुम्हाला सांगतोय. म्हणून जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एक छान म्हणजे एक छानसं वाक्य सांगितलं आहे की तुम्ही <clears throat> जगाल तर काहीतरी समाजाच्या उद्धारासाठी काहीतरी कराल. आता आमच्या समाजाच्या उद्धारासाठी आम्हाला काय करावं लागेल? आमच्या समाजासाठी उद्धारासाठी आम्हाला एकत्र करावं लागेल की आमची एक संघटना एक मजबूत बनवावं लागेल आणि आपली एक संघटना जोपर्यंत आपली मजबूत होणार नाही तोपर्यंत आपला आवाज हा हायकोर्टापर्यंत जाणार नाही. आणि म्हणून मी एकच तुम्हाला आवाज देतो, तुमचा आवाज त्या हायकोर्टापर्यंत गेला पाहिजे आणि माझा बी आवाज त्या हायकोर्टापर्यंत गेला पाहिजे. म्हणून मी एक आवाज देतो, बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय भीम. मी जास्त वेळ घेणार नाही.
धन्यवाद सोरदे साहेब, खूप छान मार्ग.